श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार पाच मार्च दोन हजार चोवीस, माघ कृष्ण नवमी आणि दशमी. चंद्राचं भ्रमण धनु राशीच्या मूळ नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुमचा आत्मविश्वास वाढवणार आहे. त्यामुळे आज तुमची निर्णय क्षमताही वाढेल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. व्यवसायामध्ये आज तुम्ही नवीन उंची गाठाल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. मान सन्मान आणि प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज कुठल्याही पद्धतीनं सहकाऱ्यांशी, कुटुंबातील सदस्यांशी किंवा वरिष्ठांशी तुम्ही मतभेद वाढवू नये, वाद वाढवू नयेत. आज जेवढं सावधपणे तुम्हाला दिवस व्यतीत करता येईल तेवढा करावा. आजचं ग्रहमान हे तुम्हाला दूरगामी परिणाम करणारं ठरू शकतं. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. कार्यक्षेत्रामध्ये वाढ संभवते, परंतु खर्चाच्या प्रमाणातही आज वाढ होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. पती पत्नींमध्ये काही कारणास्तव दुरावा निर्माण झाला असेल तर तो दूर करण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी, उत्साही आणि आत्मविश्वासानं भरलेला जाईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींनी आज आरोग्याची काळजी घ्यावी. मूळ नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. जुने आजार आज पुन्हा उद्भवण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आज विशेष काळजी घ्यावी. प्रवास करत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. व्यावसायिक निर्णय आज सावधपणे घ्यावेत. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द निळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ देणार आहे. प्रलंबित कामांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुम्हाला योग्य पद्धतीने घेता येतील. नवीन योजना राबवत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं यासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये आज वाढ करणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुम्हाला घेण्यासाठी ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहेत. हितशत्रूंच्या कारवाया आज वाढतील. महत्त्वाचे निर्णय घेत असताना आज सावध राहावं. नोकरदार मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष दक्षता बाळगण्याचं आहे. नोकरीमध्ये आज अंतर्गत स्पर्धा तीव्र होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आज तुम्ही वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा लाभ देणार आहे. तुम्ही पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचे आज तुम्हाला लाभ होण्याची शक्यता आहे. आजचा दिवस हा तुम्हाला आर्थिक स्थिरता आणि लाभ प्राप्त करून देण्यासाठी अनुकूलता दर्शवतो. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. जमिनीचे खरेदी विक्री करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तुमच्या मनामध्ये निर्माण झालेला ताणतणाव दूर करण्यासाठी आज मूळ नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला सहाय्यभूत ठरणार आहे. महत्त्वाचे निर्णय तुम्हाला योग्य पद्धतीने घेता येतील. व्यवसायामध्ये आत्मविश्वास वाढलेला असेल. नोकरदार मंडळींसाठी देखील आजचा दिवस हा विशेष महत्त्वाचा आहे. विद्यार्थी, गृहिणी आणि नोकरदार मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज सावधपणे निर्णय घ्यावेत. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो, परंतु आज खर्चाच्या प्रमाणातही वाढ होईल. साडेसातीची तीव्रता आज वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे दक्षतेनं निर्णय घ्यावेत. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ देणारं तर आहेच, परंतु त्याचबरोबर हितसंबंध दृढ करण्यासाठी मदत करणार आहे. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. व्यावसायिक निर्णय आज तुम्ही योग्य पद्धतीने घेऊ शकाल. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि जबाबदारी देणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेली ही जबाबदारी तुम्ही सकारात्मकतेनं घेणं गरजेचं आहे, कारण यातून तुम्हाला मोठे लाभ संभवतात. आज तुम्ही केलेल्या कामामुळे तुमच्या वरिष्ठांकडून तुमच्या कार्यकुशलतेचं कौतुक होईल.